Good evening all of you. तर चला आज आपण बघणार आहोत की सोप्या पद्धतीने वर्ग कसे काढायचे. वर्ग म्हणजेच काय? स्क्वेअर. ते सगळ्यांना माहित असेल. एक पासून तर दहा पर्यंत वर्ग किंवा स्क्वेअर सगळ्यांना पाठ असेल. चला ते बघून घ्या. वर्ग म्हणजेच काय होते की त्याच नंबरला त्याच नंबरनी गुणाकार करणे, बरोबर आहे. काय होते वर्ग? त्याच नंबरला हे वर्ग आहे, ते आपण शाळेत शिकलेलो आहोत, शिकलेलो आहोत ना. बट याच्यापेक्षा काहीतरी आपण अजून सोप्या पद्धतीने कशा प्रकारे काढू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. समजलं सगळ्यांना? ओके. तर मला सांगा, हा जो वन आहे किंवा एक आहे, एकचा वर्ग किती असतो रे? एक. त्यानंतर दोनचा वर्ग, त्यानंतर तीनचा वर्ग, त्यानंतर चारचा वर्ग, त्यानंतर पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, त्यानंतर सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग आणि दहाचा वर्ग. हे सगळ्यांना पाठच असेल, बरोबर आहे. बर, परंतु काय होते ना, परीक्षेमध्ये हे वर्ग विचारतच नाही आपल्याला. हे पाठ असतो आपल्याला, बट परीक्षेमध्ये विचारतच नाही. का बरं विचारत नाही? कारण की सगळ्यालाच पाठ असतो, बरोबर आहे. तिथे जे वर्ग आहे ते याच्यापेक्षा दुसरी विचारतात, जसं की शंभरच्या जवळपासचा, शंभरच्या वरचे, समजलं? मग तसे जर आपल्याला जर वर्ग काढायचे असेल किंवा स्क्वेअर काढायचे असेल तर ते कशा प्रकारे काढू शकतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला मग आता पहिलं जर एखादं एक्झाम्पल घेतलं आपण तर इथे घेऊ, पहिल्या नंबरला आपण घेऊ एखादा थर्टी टू किंवा बत्तीसचा वर्ग. आता आपल्याला शाळेत शिकवलं गेलेलं आहे, तर बत्तीसचा वर्ग आपण कसे काढत होतो? बत्तीस गुणाकार मध्ये बत्तीस, बरोबर आहे. मग बघा याचा आपण गुणाकार करतो, बे दुने किंवा टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, बरोबर आहे. मराठीत येत असेल ना पाढे? पाढे येते का मराठीत? बरं, ज्यांना येते त्यांनी लक्ष द्या. ओके. त्यानंतर आता जेव्हा आपण दशक स्थानाने गुणाकार करतो तेव्हा एकच स्थानावर काय येतो? झिरो किंवा शून्य, बरोबर आहे. आता आपण या दशक स्थानाने आपण याला काय करणार? गुणाकार करणार याच्यासोबत. तीन दुने तीन त्रिक, दोघांचे काय करत होतो?
चोवीस, बरोबर आहे. मग चार अधिक शून्य, सहा अधिक सहा, आता बारा असे लिहित होतो आपण. बट इथं आपल्याला काय लिहायचं आहे? फक्त एक संख्या लिहायची आहे किंवा एकच एकच नंबर लिहायचा आहे किंवा संख्या लिहायची आहे. मग दोघातून एकच स्थान एकच स्थानला जो पण संख्या असणार ती आपण इथं लिहिणार. आणि हा जो वन असते तो काय असते आपल्याला मराठीमध्ये काय म्हणतो? हातचा. इथे हातचा घेणार. मग आता हे एक अधिक नऊ किती झाले? म्हणजे याचा जो वर्ग आला तो किती आला? एक हजार चोवीस. बट हे तर आपण गुणाकार करून काढला, बरोबर आहे. बट याला पण आपण शॉर्ट ट्रिकने किंवा सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. समजलं? ते कसं करणार ते आता आपण बघूया. ओके, हे गुणाकाराची पद्धत तर सगळ्यांना समजलेली असेल, बरोबर आहे. चला आता आपण बघूया याला सोप्या पद्धतीने कसं सॉल्व्ह करणार. आता बघा हा किती आहे रे? बत्तीसचा वर्ग. मग बत्तीसचा वर्ग काढायचा आहे आपल्याला. पहिलं एकक स्थानावर काय दिसतात तुम्हाला? दोन दिसतात. एकक स्थानावर काय आहे? दोन. मग दोनचा वर्ग तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. दोनचा वर्ग किती येतो? किती येतो? चार, बरोबर आहे. तो चार मी काय केलं? लिहून घेतलं. समजलं? एवढं समजलं सगळ्यांना? ओके. आता इथे लिहायचं आहे. आता मी या दोघांचं मल्टिप्लिकेशन करणार किंवा गुणाकार करणार आणि या दोघांचा पुन्हा गुणाकार करणार. समजलं काय करताय? पहिल्या स्टेपमध्ये काय केलं मी? हा जो टू होता किंवा दोन होते, दोनचा वर्ग घेतला, तो लिहून घेतला मी चार. आता हे जे दोन होते ह्या सगळ्यांचं मी एकामेकासोबत मल्टिप्लाय करणार किंवा गुणाकार करणार. बघा तीन दोने हा दोघांचा गुणाकार केलं, सहा आले. सहाला पुन्हा या दोन्ही गुणाकार करणार, किती होणार? बारा. आत्ताच मी सांगितलं बारा जर राहिले तर आपण फक्त याच्यातला एकक सं एकक संख्या घेतो, बरोबर आहे. मग याच्यातली एकक स्थानवर काय? मग इथं दोन लिहिणार. एक काय राहिला आपला? हातचा. मग त्याला हातचाला आपण का नाही इकडे वेगळं लिहून ठेवू सध्याचं, समजलं? पण बोलायचं नाही, तो आपल्याकडे हातचा आहे. आता ह्या टूचं केलं, यांचं सगळ्यांचं मल्टिप्लाय केलं. आता हा थ्री घेऊया आपण. काय घेणार आता? थ्री. मग मला सांगा थ्री थ्रीचा स्क्वेअर किंवा तीनचा वर्ग किती येतो रे? नऊ. नऊ तर आला, बट यामध्ये एक आपल्याजवळ कॅरी होता, तो पण ऍड करावा लागेल ना आपल्याला, किंवा आपल्याजवळ हातचा होता. नऊ आणि हातचा एक किती झाले मग? दहा. हे झाला आपला बत्तीसचा वर्ग. समजलं? समजलं सगळ्यांना?
याच्यामध्ये किती स्टेप आहे? फक्त तीन स्टेप आहे. किती आहे? पहिले काय केलं मी, हा दोनचा वर्ग इथे लिहून घेतला, बरोबर आहे. त्यानंतर ह्या सगळ्यांचा गुणाकार करून मी इथे लिहून घेतला. जर माझा दोन डिजिट मध्ये आला म्हणजे दोन संख्यामध्ये नंबर आला, म्हणून मी एक संख्या इथे लिहिली आणि एक संख्या मी हातच्यासाठी ठेवल्या. समजलं? तिसरी स्टेप काय होती की हा जो पहिला नंबर होता मी याचं काय केलं, याचा वर्ग काढला आणि जे पण माझ्याकडे काय होतं, काय होतं, हातचा होता, तो मी त्याच्यामध्ये ऍड केला, झाला माझा वर्ग, निघाला वर्ग आपला. समजलं? पुन्हा एक बघूया. आता घेऊ मी घेतो मी त्रेपन्नचा वर्ग, त्रेपन्नचा वर्ग. चला आपण तसंच करूया. तीन स्टेप होते आपल्याकडे. पहिली स्टेप काय? पहिली स्टेप काय? यस बाळा सांग.
तीनचा वर्ग.
यस, जो एकक स्थानावर असतो त्याचा आपण वर्ग घेणार. मग किती येतो तीनचा वर्ग? यस, मग इथे घेणार आपण नऊ. समजलं सगळ्यांना? आता दुसरी स्टेप, दुसरी स्टेप काय करणार? या सगळ्यांचं काय करणार? गुणाकार. मग पाच त्रिक आणि पंधरा दोन्ही, मग तीसल्या तीसचा आपण इथे झिरो लिहिणार फक्त, आणि तीन काय असणार आपल्याले? हातचा. आता एक लास्ट स्टेप राहिली, बरोबर आहे. लास्ट स्टेप म्हणजे काय, हा जो पाच असतो त्याचा वर्ग घ्यायचा आहे आपल्याला. मग पाचचा वर्ग सगळ्यांनाच माहित आहे किती येतो, पंचवीस तर आला, बट आपल्याला काय बोलायचं नाही आहे हातचा. मग पंचवीस आणि तीन किती होतो रे? अठ्ठावीस. बघा त्रेपन्नचा जो वर्ग असणार तो किती असणार? दोन हजार आठशे नऊ. समजलं सगळ्यांना? नक्की? मग मला याचा तुम्ही काढून दाखवा बरं किती येतो तर. दोन मिनिट येतो, दो, दोन मिनिट नाही, तीस सेकंद मध्ये आला पाहिजे ना आपल्याला. काढा लवकर. Yes,
Six thousand seven hundred twenty four.
six thousand seven hundred twenty four. बघूया याचा आन्सर आला का तर आपण. ओके, चेक करूया, चेक करूया. याने वीस सेकंद लागले असेल त्याला, बरोबर आहे. बघू आला का तर त्याला. लक्ष द्या सगळ्यांनी. आता पहिले आपल्याला दोनचा वर्ग घ्यायचा असतो. यस, दोनचा वर्ग चार घेतला त्याने, बरोबर. यस, त्यानंतर ह्या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं असतो. आठ दुने सोळ दुने, मग बत्तीसचा त्याने दोन पण घेतला आणि हातचे किती राहिले आपल्याकडे? तीन. आता आठचा वर्ग घ्यायचा आहे. आठचा वर्ग किती होतो? चौसष्ट मध्ये जर आपण या हातचे तीन ऍड केले तर किती येते आन्सर? म्हणजे ब्याऐंशीचा जो वर्ग असणार तो किती असणार आपला? सहा हजार सातशे चोवीस. समजलं सगळ्यांना? मग आपण हे अशा प्रकारे शंभर पर्यंत तुमचा कोणताही वर्ग आला तर असं काढू शकतो आपण. समजलं?
समजलं? आता हे तर झालं आपलं कुठून एक पासून तर शंभर पर्यंत आपण अशा मेथडनी काढू शकतो कोणताही वर्ग. समजलं? बट आता शंभरच्या वरती येतो कधी कधी एकशे दोन, दोनशे पाच, नऊशे सहा. मग याचे वर्ग कसे काढायचे? याची पण सोपी आपल्याकडे एक टेक्निक आहे. बघा बघा हा बघा आता माझ्याकडे एक वर्ग घेतो मी एकशे दोन. एकशे दोनचा वर्ग काढायचा. तुम्हाला माहित आहे आपली टेक्निक काय करत होतो आपण. तुमची टेक्निक म्हणजे काय, शाळेमध्ये शिकवल्या काय जाते आपल्याला? एकशे दोन गुणेला एकशे दोन, बरोबर आहे. बे दुने चार, दोन झिरो जा झिरो, दोन एक दोन, मग पुन्हा झिरो येतो, झिरो दोन जा झिरो, झिरो झिरो जा झिरो, झिरो वन जा झिरो. पुन्हा हंड्रेड शतक याने जर जेव्हा गुणाकार करतो तेव्हा इथं आपण दोन झिरो घेतो, बरोबर आहे. एक दोन एक दोन जा दोन, एक झिरो जा झिरो, एक एक एक. मग यांचं ऍडिशन करतो, हे फोर आले, हे झिरो आले, हे फोर आले, हे झिरो आले, हे वन आले, एवढं सारं करत होतो, बरोबर आहे. मग याचा वर्ग किती आला आपल्याकडे असं समजत होतो दहा हजार चारशे चार. बट याला पण आपण सोप्या एकदम सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. ते कसं बघा, आता मी एकशे दोनचा आपल्याला काढायचा आहे, मी घेऊ एकशे दोन. आता मला सांगा एकशे दोन शंभर पेक्षा किती जास्त आहे?
दोन.
मग प्लस टू करू, बरोबर आहे. आणि मला एकशे दोन मध्ये शंभर आणण्यासाठी काय करावं लागेल एकशे दोन सोबत?
Minus.
बस झालं, आपला वर्ग निघतो. आणि इथे किती आहे रे? दोनचा वर्ग माहिती आहे तुम्हाला चार येतो, हे आपण अलग लिहून ठेवू. बट इथं आपण झिरो चार करूया. काय करूया? काय करणार आता? एकशे दोन प्लस एकशे दोन, समजलं? गुणाकार एकशे दोन मायनस दोन, इथं किती संख्या आहे रे?
तीन.
किती संख्या आहे? म्हणून आपण याला भागाकारामध्ये काय लिहिणार? शंभर. कारण की नऊशे पर्यंत पण तीनच संख्या असणार, बरोबर आहे. मग तिथं पण शंभरच येणार आपण, बरोबर आहे. आता तुम्हाला येते येतो बघा, हा झिरो हा झिरो कट होतो, हा झिरो हा झिरो कट होतो, वन तर आपण खाली घेत नसतो, घेत असतो का? नो. मग आता उरलं काय रे आपल्याकडे सांगा बरं इथं? वन झिरो फोर आणि हा झिरो फोर जशाच्या तसा. बघा बरं हे आणि हे सेम नाही का? तर आहे ना? आवडलं? नक्की आवडलं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं. ओके करसाल ना सगळे? ओके चला दुसरं काढून बघूया आता. एखादा मोठा नंबर घेऊ आपण. आता हे एकशे दोन झालं, आता माझ्याकडे सांगते आपल्याला पाचशे सहाचा वर्ग काढायचा आहे. कितीचा वर्ग?
पाचशे सहा.
आपण सोपी पद्धतीने काढू आपल्याला जे होतं ते, बरोबर आहे. पहिला आपण सहाचा वर्ग एका साईडने लिहून ठेवूया. सहाचा वर्ग आता इथे झिरो नाही देणार कारण की ते ऍक्च्युली दोन डिजिट आलेले आहे. ओके, आता पाचशे सहा आहे, किती आहे?
पाचशे सहा.
मग पाचशे पेक्षा कितीने जास्त आहे?
सहा.
मग पाच प्लस सिक्स करणार आणि पाचशे येण्यासाठी किती मायनस करावं लागेल? मायनस सहा करणार, बरोबर आहे. मग पाचशे सहा आणि पाचशे सहा किती होणार सांगा बरं मला.
पाचशे बारा. पाचशे बारा.
इथे लिहू. किती होणार?
पाचशे बारा.
पाचशे बारा, बरोबर आहे. गुन्हेला जसंच, बरोबर आहे. पाचशे सहा मधून सहा काढले किती उरते?
पाचशे.
आणि खाली तर आपल्याला माहित आहे तीन डिजिट आहे म्हणून काय घेणार?
शंभर.
बस काटाकुटी येते आणि तलवार मस्त चालवता येते आपल्याला. चालवता येते की नाही तलवार? तशाच तलवार चालू. बघा, हा झिरो हा झिरो कट केला, हा झिरो हा झिरो कट केला. आता म्हणसान तुम्ही पाचशे बारा लिहा आणि छत्तीस त्याच्या समोर लावा, पण असं अँसर रॉंग होतो आपलं आलं. कारण की इथं बघा, इथं काय होता? वन वन होता म्हणून ऍज it is आपण इथं एकशे चार जशा तसा घेतला, बट इथे वन आहे का? मग याचं दोघांचं गुणाकार करावा लागेल. आता बघा मग पाच दुने दहा हातच्याला पाच एक पाच आणि एक आणि पाचा पाचा आणि छत्तीस समोर लावून देऊ आपण, म्हणजे झाला आपला हा वर्ग. काय आला वर्ग सांगा बरं? दोन लाख छप्पन्न हजार. आवडलं सगळ्यांना? नक्की? जर ट्रिक जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि घरी जाऊन व्हिडिओला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.